आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. जत शहरात वर्गणीच्या नावावर व्यापाऱ्यांना धमकावून व मारहाण करून हप्ते वसूल करणाऱ्या खंडणीखोरांचा पोलिसांनी त्वरित बंदोबस्त करावा या मागणीसाठी आपापले व्यवसाय बंद ठेवून संतप्त व्यापारी वर्ग रस्त्यावर. पोलिसांनी या प्रकरणी कारवाई न केल्यास बेमुदत व्यापार बंदचा संघटनेचा इशारा. जत येथील व्यावसायिकांकडून विविध वर्गणीच्या नावाखाली काही गावगुंड हजारो रुपयांची वर्गणी वसूल करीत असून वर्गणी न देणाऱ्या व्यावसायिकांना धमकावणे व मारहाण करणे या प्रकारामुळे व्यापारी वर्ग दहशतीखाली आहे. त्यातच ऑनलाईन व्यवसायामुळे त्यांचा व्यवसाय ठप्प झाला आहे. त्यातच गणेशोत्सव तोंडावर आल्याने शहरातील विविध गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्ते हे वर्गणीसाठी बाजारपेठेत फिरून व्यापाऱ्यांकडून वर्गणी गोळा करू लागले आहेत. याचाच फायदा घेऊन काही हप्तेखोर टोळ्या वर्गणीच्या नावाखाली व्यापाऱ्यांकडे पैसे मागू लागले आहेत. जे व्यापारी या गाव गुंडांना पैसे देत नाहीत त्या व्यापाऱ्यांना धमकावणे, त्यांना मारहाण करणे हे प्रकार नित्याचे झाले आहेत. मागील आठवड्यात जत शहरातील व्यापाऱ्यांना धमकावून वर्गणी गोळा करीत असताना व्यापाऱ्यांनी वर्गणी देण्यास नकार दिल्याने त्या व्यापाऱ्यांना मारहाण करण्याच्या घटनाही घडल्या आहेत. जत पोलीस ठाण्याकडील पोलीस अधिकारी व कर्मचारी यांना व्यापाऱ्यावर अन्याय होत असतानाही ते कारवाई का करत नाहीत असा सवाल व्यक्त करीत व्यापाऱ्यांनी जत बाजारपेठेतील पोलीस चौकीचा प्रश्न मार्गी लावून शहरातील प्रमुख चौकात व बाजारपेठेत सीसीटीव्ही यंत्रणा बसवण्याची मागणी केली. याच पार्श्वभूमीवर वर्गणीच्या नावावर व्यापाऱ्यांना धमकावून त्यांना मारहाण करणाऱ्या हप्तेखोरांवर पोलिसांनी ताबडतोब कारवाई करावी या मागणीसाठी आज जत व्यापारी असोसिएशनने व्यापार बंद ठेवला होता. त्याला सर्व व्यापाऱ्यांनी आपापले व्यवसाय बंद ठेवून पाठिंबा दिला. यावेळी व्यापारी असोसिएशन जतचे अध्यक्ष श्री किरण बिज्जरगी, श्री अर्जुन सौदे, श्री सदाशिव जाधव, श्री बाळासाहेब हुंचाळकर आदींनी आपल्या संतप्त भावना व्यक्त केल्या. या आंदोलनाला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे नेते माजी सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती श्री सुरेशराव शिंदे सरकार, सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती श्री सुजय उर्फ नाना शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे नेते माजी आमदार श्री विलासराव जगताप, श्री संग्राम जगताप, भाजपचे नेते अण्णा भिसे, आरपीआयचे महाराष्ट्र प्रदेश सहसचिव संजय कांबळे, सामाजिक कार्यकर्ते विक्रम ढोणे, गौतम ऐवळे आदींनी उपस्थित राहून आपला पाठिंबा जाहीर केला. या बंद व आंदोलनादरम्यान संतप्त व्यापारी रस्त्यावर आल्याने जवळजवळ अर्धा तास रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होऊनही या ठिकाणी एकही पोलीस कर्मचारी हजर नसल्याने व्यापाऱ्यांनी पोलीस प्रशासनाविरोधात संतप्त भावना व्यक्त केल्या. यावेळी व्यापारी असोसिएशन जत यांच्या वतीने जत शहरातून निषेध फेरी काढण्यात आली व जतचे तहसीलदार श्री प्रवीण धानोरकर यांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले. यावेळी व्यापारी असोसिएशन जतचे अध्यक्ष श्री किरण बिज्जरगी, श्री बाळासाहेब हुंचळकर, श्री अर्जुन सौदे, श्री सदाशिव जाधव, मंजू मोगली, अरविंद ओसवाल, राजू मुल्ला, आरपीआय चे महाराष्ट्र प्रदेश सहसचिव संजय कांबळे, सुभाष गोब्बी, राजू कोरे, मनोज जेऊर, प्रमोद डोळी, सतीश कर्ले आदींसह दीपक शिंदे, निकित ओसवाल आदींसह मोठ्या प्रमाणात व्यापारी वर्ग उपस्थित होता.
आज अ, जे व्यापाऱ्यांना त्रास व्हायला लागला आहे त्या व्यापाऱ्याच्या बंदच्या संदर्भात सगळे व्यापारी एकवटलेले आहेत. प्रत्येक दुकानात जाऊन धमकवणं किंवा जबरदस्तीने वर्गणी मागणं हे सर्व दुकानदारांना अन्यायकारक व्हायला लागले आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि सर्व दुकानदारांना जो त्रास व्हायला लागला यातून मुक्ती मिळण्यासाठी पोलीस प्रशासनानं आणि लोकप्रतिनिधींनी यात लक्ष घालून हा अ, वर्गणीवर होणारा जो त्रास आहे हा व्यापाऱ्यांचा अ, त्रास थांबवावा एवढी सगळ्या सर्व व्यापाऱ्यांची मागणी आहे, ती मागणी मान्य करावी.
मूळ मुद्दा म्हणजे क- जी क- नाहक त्रास होतोय वर्गणीचा, जे क- म- वडीलधारी बघत नाहीत, लहान बघत नाहीत, मोठे बघत नाहीत, ग- तोंडाला येईल तसे शिवीगाळ करू नका. म- मोठ्या प्रमाणात वर्गणी नसून ते व- हप्ता वसुली चालू आहे. त्यामुळे ह्या गोष्टीला सगळे व्यापारी त्रस्त झालेले आहेत. व्यापारी ह्या नका बँकेचं कर्ज काढून नका धंदा करतो इथं, ग- त्याचा व्याज कोण भरतोय? हे व्यापारी भरतोय. ग- ग- घराचा बोज, स- स- भाडं, कामगारांचा पगार, हे सगळं दवा पाणी, सगळं मुलांचं शिक्षण, हे सगळं नाही का बोज नाही का खांद्यावर घेऊन नाही का व्या- व्यापारी झडत असतो. त्यात सामाजिक सेवा म्हणून नाही का आपल्याला देण देणं लागतंय म्हणून व्यापारी त्यामध्ये पण अ, व- पुढाकार घेतोय. खरं त्याला वागणूक काय मिळते? रांडाच्या उंडगीची धंदा काय काय त्यांच्यासाठी काढून ठेवलाय काय? हे अजिबात खपवून घेणार नाही मी. त्यामुळे सगळ्यांना सडतोड उत्तर आहे, इथं पुढं कुणालाही एक रुपयाची वर्गणी मिळणार नाही.
एक नवीन प्रकार चालू झाला आहे. वर्गणीसाठी यायचं, दहा हजार रुपये, पाच हजार रुपये, एकावन्न हजार रुपयाची पावती टाकून जायचं आणि त्याची वसुली करण्यासाठी दमदाटी करायचं.
पॅटर्न वाहन गुढी.
हे यापुढे खपवून घेतलं जाणार नाही आणि जर कोण असं दमदाटी करत असेल त्याच्यावरती कायदेशीर आम्ही गुन्हे दाखल करू. त्याचं पोलीस प्रशासनाने गंभीर दखल घ्यावं. जर होत नसेल तर यापुढील काळात व्यापारी रस्त्यावर उतरू आणि जी ताकद आहे व्यापार संघटनेची दाखवून देऊ आम्ही.
आणि सर्व प्रशासनाला एकच मला सांगणं आहे, आज आजच्या घडीला या गोष्टीचा आम्हाला तोडगा न निघाला नाही तर हे क- नाही का बेमुदत बंद पुकारला जाणार आहे. हे आजच्या पुरतं राहणार नाही. जोपर्यंत आम्हाला निर्णय मिळाल- मिळणार नाही, आम्हाला व्यापाऱ्यांना व्यवस्थित उप- अ, समाधानकारक उत्तर मिळत नाही, तोपर्यंत नाही का आम्ही शांत बसणार नाही. हे ग- चालूच राहणार. वर्गणी कुठलीच वर्गणी देणार नाही. त्या गणपती आला ना सगळं झालं.
नाही नाही कुठल्याच प्रकारची वर्गणी इथून पुढे मिळणार नाही. आणि जी काही वर्गणी आपल्याला तुम्हाला नियमानुसार असेल तर ज्याचं रजिस्टर मंडळ आहे त्यांनी व्यापारी असोसिएशनकडेच जायचं. वाटलंच तर एक असा नियम लावा की सर्व व्यापाऱ्यांनी आपली एक ठराविक वर्गणी व्यापारी असोसिएशनच्या अध्यक्षाकडे जमा करायची आणि त्यातनं त्याला जर वर्गणी पाहिजेच असेल तर व्यापारी असोसिएशनच्या ऑफिसमधून रितसर रजिस्टर नंबर असणाऱ्या मंडळालाच आमच्या इच्छेप्रमाणे पावती फाडून वर्गणी दिली जाईल. अन्यथा कुणी वैयक्तिक दुकानदार दुकानात आला आणि पंधरा वीस मुलं येतात, अरेरावी करतात, वयाचा विचार करत नाहीत, का देत नाहीत, कशासाठी देत नाहीत, तुला बघतो असे म्हणून त्यांच्या अंगावर जाणे, दमदाटी करणे अशा प्रकारचे प्रकार जास्त व्हायला लागलेत. ते ते काही व्यापारी संघटना आता खपवून घेणार नाही. एकतर अगोदरच ह्या ऑनलाईन बिझनेसमुळे व्यापाऱ्यांचं कंबरडं मोडलेलं आहे, व्यापार शिल्लक राहिलेला नाही. प्रत्येकजण कर्ज काढून बँकेचे व्याज भरून भरून मेटाकुटीला आलाय आणि त्यामध्ये परत हा महिन्याला एक, दोन महिन्याला एक कुठला ना कुठला कार्यक्रम येतो, सण येतो, उत्सव येते आणि त्यात हे वसुली पद्धतीची वर्गणी ही आम्हाला व्यापाऱ्याला नको झालेलं आहे, खंडणी प्रकारची झालेली आहे. तर ह्याच्यावरती कुठेतरी आळा बसला पाहिजे आणि जोपर्यंत ह्याच्यावरती लोकप्रतिनिधी आणि प्रशासन ठोस पाऊल घेत नाही तोपर्यंत हा बंद कंटिन्यू राहील.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.